गेल्या अनेक दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल होताना दिसत आहे. कधी थंडी तर कधी ढगाळ वातावरण होत असल्याने तर कधी पाऊस कधी उकाडा यामुळे माशांचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे अनेक बोटी गेल्या 8 दिवसांपासून समुद्रात जात नसल्याने माशांचा तुटवडा जाणवत आहे. palghar जिल्ह्यातील satpati, dandi, arnala, dahanu खाडी, umbargaon येथील समुद्र किनाऱ्यावर मासे कमी मिळत असल्याने अनेक बोटी किनाऱ्यावर लागल्या आहेत. मासेमारीसाठी सध्या खूप लांब जावे लागत असल्याने आणि मासे मिळत नसल्याने मच्छीमारांवर मोठे आर्थिक संकट ओढावले आहे. त्यामुळे अनेक जण खोल समुद्रात मासेमारीसाठी जाणे टाळत आहेत. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसांपासून खराब वातावरणामुळे अनेक ठिकाणी पाऊस व वातावरणात बदल होत आहेत. कधी थंडी पडते तर कधी कडक ऊन असल्याने मासे कमी झाले आहेत. समुद्र किनाऱ्यावर बोटी लावून अनेक मच्छीमार जाळी दुरुस्तीच्या इतर कामांना देखील लागले आहेत. सध्या समुद्रात खूप दूरवर जाऊन सुद्धा मासे मिळत नाहीत. त्यामुळे इंधन खर्च व मेहनत वाया जात असल्याने गेल्या 8 ते 10 दिवसांपासून आम्ही मासेमारीला जात नसल्याचे एका मच्छीमाराने सांगितले. palghar जिल्ह्यातील अनेक समुद्र किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात मच्छी विक्रेते राहत असून गेल्या 10 ते 12 दिवसांपासून अनेक बोटी समुद्रात न गेल्याने अनेक मच्छी मार्केट बाजार सुने सुने झाले आहेत. तर खाडीतील लहान मासे सध्या विक्रीस दिसत आहेत. डहाणूमध्ये मोठ्या प्रमाणात मासेमारी चालते. सध्या अनेक दिवसांपासून समुद्र किनाऱ्यावर बोटी उभ्या असून आर्थिक व्यवहार खोळंबले आहेत. या भागातील मासेमारीवर अनेक नागरिक आपला उदरनिर्वाह करत असतात. त्यात बोटींवर काम करणारे खलाशी, मासे वाहतूक करणारे, त्याचबरोबर माशांचा बाजार भरल्यानंतर छोट्या मोठ्या टोपल्यांमध्ये गावोगावी मासे विक्री करणारे अशा अनेक लोकांचा रोजगार चालत असतो. पण गेल्या 10 दिवसांपासून हे सगळे व्यवहार बंद झाले आहेत.